उत्सव तिन्ही रंगांचा आकाशी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांना व आपल्या सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आजच्या या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये उपस्थित झालेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी जोगणीपाडा गावाचे कर्तबगार सरपंच सन्मान्य श्री नितेशदादा वळवी, त्यांच्या समवेत आलेले उपसरपंच सन्मान्य श्री अशोकदादा नाईक, धानोरा गावाचे सरपंच श्रीमती रीनाताई पाडवी, धानोरा गावाचे उपसरपंच सन्मान्य तानाजी काका वसावे, त्याचबरोबर धानोरा गावाचे युवा सामाजिक कार्यकर्ते श्री प्रकाशदादा पाडवी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता श्री बांगादादा पाडवी, पत्रकार महेंद्र भाऊ चित्ते, माजी शिक्षण अधिकारी आदरणीय श्री दिनेश भाऊ दिनेश साहेब, दिनेश वळवी साहेब, तसेच उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ प्रतिष्ठित मान्यवर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे आजी माजी सदस्य, समितीचे माजी सदस्य श्री सुनील दादा वसावे, धानोरा केंद्र शाळेचे केंद्र प्रमुख श्री उदयजी बोरसे सर व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री कुंवरसिंग वळवी सर आणि सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ प्रतिष्ठित मान्यवरांचं आश्रमशाळा जोगणीपाडा परिवाराच्या वतीने मी शब्दसुमनाने स्वागत करतो.
सर, आपण त्यांना म्हणा इकडे. काय सांगत होते कोण?
Scout clap go. विद्यार्थी मित्र, 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या जुलमी हुकुमशाहीतून भारत माता स्वतंत्र झाली, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. मात्र आपला देश कसं मार्गक्रमण करेल यासाठी आपल्याकडे संविधान नव्हतं. म्हणून विचार विनिमयानंतर या देशाचे दिग्विजयी नेते, प्रकांड पंडित, विद्वत्तेचे मेरुमणी, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संविधान समितीचं गठन करण्यात आलं आणि तब्बल 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसाच्या प्रदीर्घ संशोधनानंतर भारताला उदात्त आणि समर्पक असं संविधान लाभलं. आजचा हा दिवस म्हणजे संविधानाने दिलेले मूलभूत हक्क, मूलभूत मूलभूत हक्क आणि कर्तव्य यांची आठवण करून देणारा हा प्रजासत्ताक दिवस आहे. समता, स्वातंत्र्य, समानता या मूल्यांची आठवण करून याच्यावर चालण्याचं मार्गक्रमण करण्याची प्रेरणा देणारा आजचा हा दिवस. भारतीय राज्यघटनेने दिलेले हे तत्व केवळ देशालाच नाही तर जगाला हेवा वाटावा असे आहे. राज्यघटनेच्या तरतुदीत विविधतेमध्ये एकतेला प्राधान्य दिलेलं असून प्रत्येक वर्ग आणि समुदाय याचा जातीचा, धर्माचा भेद न करता आदर करणे असा आहे. या देशाला ज्यांनी संविधान दिलं त्यांच्या प्रती मी आपल्या सर्वांच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करतो आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी जोगणीपाडा गावाचे सरपंच सन्माननीय नितेशदादा वळवी यांना ध्वजस्तंभाचे पूजन व ध्वजारोहण करण्यासाठी आमच्या शाळेतील शिक्षक श्री शिरसाट सर हे आमंत्रित करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मोना दादा सरकन बाजूला.